यवतमाळ पुणे महसूल विभागात येणाऱ्या आळे येथील शेतकरी दशरथ केदारी यांना श्रद्धांजली अर्पण करून देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून राबविल्या जाणाऱ्या धोरणांचा पांढरकवडा येथे शेतकरी विधवांनी रविवारी निषेध नोंदविला. शेती संकटामुळे होत असलेल्या शेतकरी आत्महत्या थांबविण्याची विनंती दशरथ केदारी यांनी पंतप्रधानांना पत्र पाठवून केली होती. तत्पूर्वी त्यांनी सुसाईड नोट लिहून ठेवली होती. या घटनेची दखल घेतली जावी यासाठी शिवसेना प्रवक्ते किशोर तिवारी, मोरेश्वर वातिले, प्रेम चव्हाण, अजय राजूरकर, अंकित नैताम यांच्या नेतृत्वात शेतकरी व शेतकरी विधवांनी आंदोलन केले होते. रविवारी पांढरकवडा येथे निषेध नोंदवून तेलंग टाकळी ते आळे पुणे अशी आक्रोश यात्रा काढण्याचा ठराव यावेळी घेण्यात आला. हा ठराव एकमताने मंजूर झाल्याची माहिती किशोर तिवारी यांनी दिली. दशरथ केदारी यांनी सुसाईड नोटमध्ये नमूद केलेल्या बाबी यावेळी सांगितल्या. शेतीविषयक समस्या त्यात मांडल्या आहेत असे ते म्हणाले. सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी आत्महत्या होत असल्याचा आरोपही त्यांनी केला. शेतकऱ्यांचे प्रश्न निकाली निघावेत यासाठी आंदोलन केले जात असल्याची माहिती शेतकरी विधवा अपर्णा मालीकर, सरस्वती अंबरवार यांनी दिली.
शेतकऱ्याच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे पंतप्रधानांनी त्यांच्या मूळ समस्याकडे लक्ष द्यावं यासाठी हे आंदोलन करण्यात आलं आहे. आता आम्ही अख्ख्या महाराष्ट्रात आक्रोश शेतकऱ्यांचा पंतप्रधानाकडे जावा म्हणून मोर्चे काढणार आहोत.
रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.